म्हणते हा हा.
रांगोळी काढते तुळशीपाशी.
वृंदावन तुळस आहे इथं, त्यांचं शिकून घ्या. हा.
रांगोळी काढते तुळशीपाशी, बिरुदेवांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
धन्यवाद. जी हा, बोला.
स्नेहल समाधान कळेकर.
थोडं अजून मोठ्यानं. बसू का? वेळ लागत असेल तर बसतो मी, काय गडबड नाही. हा.
फुलाला लावते झुबा.
फुलाला लावते झुबा.
फुलाला लावते झुबा, समाधान पाटलांचं नाव घेते पांडुरंग पुढं, पांडुरंग.
अरे देवा, कोकऱ्यांनी शिकवलं होतं काय की, हाय ना? वा वा वा. ते झुबान उभा म्हणायचं होतं, पांडुरंग कुठं म्हणतात आहे, माग उभा असतंय. या वहिनीकडं. हा बोला.
आरती राहुल वाघमोडे.
आरती राहुल
वाघमोडे.
वा. अय अरे गप, इकडं वाघ आलेला आहे आधीच. हा.
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, राहुल रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. जी बोला.
वैष्णवी संजय वाघमोडे.
वाघमोडे का टेम्पो दिलता का हो? झाले त्या बाया 12, त्यामधले 9 तर वाघमोड्याच्याच आहे त्या. एक कोकरे, एक पाटील आणि एक जाधव, ना तर सगळे तेच आहेत. सगळे वाघमोडे. जावा बरं खाली, तुम्ही गाडी घेऊन या, जावा आता डायरेक्ट उभं. तुमची युनिटी जास्त वाटायली मला.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी.
गेलते का बघायला? बरं असो बापडेच्या इकडं. हा, छान हसताय, बोला.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी, संजय रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, येस. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर मोबाईल द्यायचा त्यांच्याकडे, त्यांना एक सांगायचं रील बनवा, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी छान राया.
आकांक्षा गणेश डोंगरे.
बर, पुढे.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा बरं, तुम्ही कुणाची आई?
त्रिशिका आणि अंशिकाची आई.
ह्यांचं नाव कुठं आहे?
तुम्ही घेतलं.
मी कुठं? मी काय? आता त्या म्हणते तर तुम्ही घ्यायचं. लग्न तुम्ही केलं, रील तुम्ही बनवणार, नवऱ्याचं नाव नाही घ्यायचं. अरे, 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 अरे. अंशिकाची आई, हा शिर्डीची आई, लय झाली घाई बोलता बाई.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, गणेशरावांचं नाव घेते त्रिशिका अंशिकाची आई.
या.
प्रीती गौरव पंचवार.
ओके, पुढे.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, गौरवरावांचं नाव घेते सर्व महिला भगिनींच्या पुढे.
मी काही संशय आहे? मग महिला कसं म्हणले, भाऊजी म्हणले तरी चाललं, महिला आम्ही त्या कॅमेऱ्यावाल्याचं काय करायचं? वा वहिनी, बरे आपले छोट्या छोट्या आहेत, है का नाही? येस. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी आकाश गुरव.
अश्विनी आकाश गुरव. पुढे?
एक निरंजन, दोन वाती, एक ज्योती. आकाशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
टुकुर टुकुर देखते हो क्या? हा हा हा.
श्रुती मंगेश राक्षे.
खूप ना आला.
नातेपुते. नातेपुते.
नातेपुते, नातेपुते जवळ आहे आपल्याला. हा का? बर, बोला ना.
काय?
जंगली रमी पे आओ ना महाराज. नाही तर म्हणा, मेरे सौंदर्य का राज. आता काय म्हणायला लावायचं? ओ का ना.
कार्यक्रम पाहण्यासाठी जमल्या साऱ्या हौशी, मंगेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा.
रेश्मा अरमान सावंत.
रेश्मा
सावंत. सावंत.
तुमचं नाव काय?
रेश्मा.
बापू कोण आहे?
सासरे.
आणि आरमान कोण आहे?
नवरा.
आडनाव काय मग?
सावंत. चा.
आता या अशा कोण आहे?
सासूबाई.
तुमचं नाव कुठं आहे यात?
रेश्मा.
आणि अरमान?
नवऱ्याचं नाव.
बापू?
सासरे.
त्यांची कशाला मध्ये काढले ती? का त्यांचा आधार कार्ड छापू? काय करावं? ताई, ताई, तुम्ही नगराध्यक्ष, ह्यांचं आधार कार्ड छापून द्या, काय अडचण नाहीये. हा, पुढं पुढं.
हा. हिरव्या हिरव्या पोपटाला पेरू देते चिरून, हिरव्या हिरव्या पोपटाला पेरू देते चिरून, आरमान सावंतच्या नावानं कुंकू देते कोरून.
येस. नाश्ता, जेवण, खाऊन पिऊन राहायचं बरं का. अरे हसताय काय? आयुष्य छोटस आहे, छोटस आयुष्यात जगून घ्यायचं. बिचारी बहिणीसारखी आहे माझ्या. या इकडं. पैठणी छान घातली तुम्ही. कुठनं आलात?
मेढक.
कुठं आहे ते?
माळशिरसच्या पलीकडे.
इकडं का इकडे? इकडे. हा, पुढे.
स्नेहल महादेव लवटे.
बर, पुढे.
कपाळावर टिकली लावते चंद्रकोर, महादेवरावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर.
येस. किती वाजलेत वहिनी? हाय, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चेक करत होतो चालू आहे का बंद आहे. हा.
कोमल प्रदीप टेळे. नाव नाही.
नाव नाही येत मग?
तुम्ही शिकवा.
मी काय करवलंय का तुमचा? हे भारी. हा का डायरेक्ट विचार म्हणजे तुम्ही शिकवा की. हा.
रांगोळी काढते तुळशीपाशी.
वहिनी तुळशीपर्यंत आली आता.
रांगोळी काढते तुळशीपाशी, प्रदीपरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हम्म.
सुप्रिया उमेश वाघमोडे.
सहा जणी गेल्या, पुन्हा वाघमोडे सापडल्या. हा.
केसात मारते मोगऱ्याचा गजरा, उमेश पाटलांचं नाव घेताना सगळ्यांच्या माझ्याकडेच नजरा.
वा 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 वा. या. हा.
सारिका सुजित भोसले.
पुढं.
पैठणी साडीवर दिसते ठुशी शोभून, सुजितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चला, एक काढ गाडी म्हणावं जातो मी. ती यमकच जुळलं नाही की. जाऊ दे, बिचारी गरीब वाटते. या.
नेहा माकू मिसाळ. पालीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, माकुरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
येस. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष नाही? हा का? राजकारणामध्ये असतील पदर असा असतो, असं कलाकार असतील काय असतील पदर इथून असा असतो, भांडकुदळे असतील डायरेक्ट कमरेला असतो. काढू नका वहिनी, सोडू नका. आता बघा लगेच.